आज मी मम्मीकडेच थांबणार होते, तर आज मस्त मम्मीने जेवण झाल्यावर शेकोटीचा बेत केला. आम्ही तिघीच होतो घरामध्ये. शेकोटी वगैरे झाल्यावर आम्ही मस्त गुडूप झालो आणि सकाळी उठून बघते तर काय इतकं सुंदर वातावरण झालेलं होतं. गावाकडे जसं वातावरण होतं ना तसंच तिच्याकडे वातावरण होतं. झाडांची आवड आहे. इथे मोसंबी आणि केळी पण लागलेली आहे. सकाळीच आम्ही उठलो आणि चुलीजवळच ब्रश करत बसलो होतो. मम्मीने तोपर्यंत नाश्ता वगैरे बनवून ठेवला होता. आम्ही मस्त दोघी जणींनी नाश्ता केला आणि आईकडे आल्यावर आयता नाश्ता मिळतोच. चिनूची आंघोळ झाल्यावर तिची तयारी करून मी तिला खेळायला पाठवले. तोपर्यंत मी सगळं घर वगैरे आवरून घेतलं, झाडून पुसून घेतलं आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले. चिकन अक्षय आणून देणार होते, तोपर्यंत मसाला करून घेतला आणि मसाला वगैरे सगळं झाला. पूर्ण माझा स्वयंपाक झाला, रेडी झाला. चिकनचा रस्सा, भात, चपात्या, भाकरी सगळं केलं आणि किचन व्यवस्थित साफ करून घेतलं आणि जेवण पण झालं. जेवण झाल्यानंतर निमिषला क्रिकेटला चार वाजता सोडायचं होतं आणि तिकडून तसंच मला माझ्या घरी जायचं होतं. असा होता माझा आजचा दिवस. बाय.